नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले साडे अकरा. म्हटलं एक व्हिडिओ बनव छानपैकी. तर आता छानपैकी एक व्हिडिओ बनव म्हटलं. तर आता बघा ऊन आले, कसलं रख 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 कलर कसं झालं आहे उन्हाने, काही कळत नाही. तर चला तर मित्रांनो, आम्ही नाश्ता केला नाही, आता डायरेक्ट जेवणच करतो आणि मग बाकीचे कामं करतो. आत्ताशी माझे सगळे कामं झाले, धुणं भांडे फरशी सगळं झालेलं आहे. तनिष्काबाई आमचे अभ्यास करता आहे. हिमांशू बसला आहे इथं टी व्ही बघत आणि तनिष्का करते अभ्यास. आणि म्हटलं आता हे बनवा फालुदा. तर बघा फालुदा बनवायला घेतले आहे मी, बरेच दिवस झाले आणून ठेवलं. म्हटलं आता बनवून बघू कसं लागते. आणि ते रात्रीची भाजी काढली आहे, हिमांशूला आवडती म्हणून आता आम्ही देव जेवण करतोय. तर नाश्ता नको काही नको, डायरेक्ट जेवण करायचं आहे. आता मुलांनी पण नाश्ता नाही केला, मी तरी चहा पिली, ह्यांनी तर चहा पण पिले नाही, हे तर चहा पिले नाही. आमची तनिष्काला लागले हाताला बघा खरचटले आणि तिला आता लिहायला लागली की दुखते आहे ना बाई, दुखते ना. हे बघा छान लिहिते, गिरवतीये त्याच्यावर, करते हळूहळू काय असं ना अभ्यास करतीये पण. तर चला हे बघा बाहेरचं पण सगळं स्वच्छ झाले एकदम मस्तपैकी. हे बघा भांडे झाले, ऊन इतकं लागते. आणि हे बघा इथे सगळं स्वच्छ केलं, हे कपडे वगैरे टाकले, सावली कलरचे कपडे. आणि तिथून झाडून झाले सगळं. आणि ऊन रखरख करते, बाहेर तर निघूच वाटत नाही. हे बघा आता इथे सगळं आहे सामान. चला तर या मित्रांनो जेवायला. तर जेवायला या. जेवणात आम्ही काय बनवलेली आहे आज, गवारीची शेंग, हिरवी मिरचीची गवारीची शेंग बनवलेली आहे. तर आता आम्ही जेवणार आहे छानपैकी. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला. ते जेवताय, हिमांशू जेवतोय, तनिष्का जेवतीये. हिमांशूने पावभाजी घेतली बघा, हिमांशूची आवडती भाजी पावभाजी त्याने घेतली. इथे गवार आहे, मी खाल्ली गवार चपाती. तनिष्का पण आमची गवार खातीये. तनिष्का पण आमची लय हुशार आहे, शिळं खात नाही, ताजं लागतं तिला.